पाठविले प्रलंबासी कपटवेशी दुरात्मया. प्रलंब नावाचा राक्षस आहे आणि त्याला पाठवलं कंसाने. वृषभ वेश धरुणी गाय माझे चरीवनी. गाय आता चरतात का नाही, त्यामध्ये काय कालवाडाचं रूप घेऊन छोटस त्यांच्यामध्ये घुसला तो राक्षस. परमद्वेषे जळे म्हणे, आतल्यात घुटके खातोय, आता ह्याला मारो का त्याला मारो. हरीकडे पाहुनिया, कृष्णाकडे बघतोय आणि इकडे ढोसून देते त्या वासरांना आजूबाजूच्या. शृंगे उभारुणी ते वेळा श्रीकृष्णावरी धाविन्नला. आणि शिंग मोठी करी करीत मोठा बनला आणि कृष्णावर धावून आला आणि काय म्हणतो, दैत्य कपट वेशी कळला श्रीरंगाशी ते धवा. श्रीरंग म्हणजे साक्षात कृष्ण भगवंताला कळलं की हा पण आता आलाय, आता ह्याच्याकडे बघूया आपण. धरुणी दोन्ही शृंगे भवंडोनी आपटिला श्रीरंगे. पुन्हा धरून आपटला. जैसे पक्व फळ चूर होय वेगे. बघा, आपण दाराला झाडावर दगड मारला आंब्याला, हो तर आंब्या झाड पडत नाही, पण फळ लगेच पडतं. आणि ती पिकला फळात काय होतं, चेंदा मेंदा होतो. तसा त्याचा चेंदा मेंदा झाला. आ उर्वीवर आपटिता तैसे दूर झाले शरीर. त्याबरोबर भला मोठा राक्षस देह निर्माण झाला खाली पडल्याबरोबर. प्राणाश मुकला सुर.